नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण छान अशी सुक्या बोंबीलची भाजी करणार आहोत. इथे मी छान अशी बोंबील स्वच्छ धुवून आणि हे सुकलेले बोंबील आहेत, एकदम ज्वारीच्या पिठाने वगैरे छान असे स्वच्छ धुवायचे आणि धुवून असे तुकडे करून घेतले. मध्ये जी काही घाण असते ते सगळी घाण काढून घ्यायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. जसे आपण ओले बोंबील खातो तसेच सुक्या बोंबीलची भाजीसुद्धा खूप छान लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल तापायला ठेवले आणि आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. तेल चांगलं तापले. सोपी आणि सुटसुटीत अशी पटकन होणारी ही भाजी आहे. कांदा थोडा होऊ द्यायचा आहे. कांदा थोडा होत आला आहे, त्याच्यावर आपण आलं लसूणची पेस्ट टाकूया. इथं मी आलं लसूणची पेस्ट घेतली. कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया. त्याच्यामध्येच एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो थोडा होऊ द्यायचा आहे. आपला टोमॅटो आणि कांदा चांगला परतला आहे, त्याच्यावर आपण हळद घालूया, लाल तिखट आणि हा मसाला, घरचा मिक्स मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पुन्हा थोडंसं छान परतून घ्यायचं आहे. आपले हे छान परतून झाले. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील त्याच्यामध्ये टाकायचे. छान असं परतून घ्यायचे. आपलं आता हे छान परतून झाले. त्याच्यामध्ये मी गरम पाणी ओतते. तुम्हाला हवा तितका रस्सा ठेवायचा आहे. छान असं हलवून घेऊया. छान चव येण्यासाठी याच्यामध्ये 2-3 कोकम म्हणजे आमसूल घातले, म्हणजे एकदम असा छान वशाट वास येत नाही. आणि चवीपुरतं मीठ. भाजीला उकळी आली की हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, हे मी त्याच्यामध्ये 2 चमचे वाटण घालते. म्हणजे आपली भाजी छान मिळून येते आणि चवीला तर अतिशय उत्तम आणि छान लागते. किती छान कलर आले बघा भाजीला. आता हे छान असं मी एकदा ढवळून घेते आणि ढवळून झालं की एक 2-3 उकळी झाली की आपले बोंबील छान शिजले. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. अगदी निःशुल्क आहे. आता आपण ह्याच्यावर एक 2-3 उकळी काढून शिजू देऊया. आता आपली बोंबीलची भाजी इथं छान शिजली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त उकळी आली आणि भाजीसुद्धा अशी रसरशीत शिजलेली आहे. बघूया आपण शिजला आहे का बोंबील. बोंबील आपला शिजला आहे बघा. आता आपण याच्यावर छान अशी कोथिंबीर घालूया आणि आपली भाजी तयार आहे. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. मला खात्री आहे ही भाजी तुम्हाला नक्की आवडेल. एका भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी तुम्ही ह्याच्यावर जास्त खाताल किंवा 2 पोळ्या जास्त खाताल. ही भाजी तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडली तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.